चला मित्रांनो, सुरुवात करतो आहे. आवाज येतोय का मला एकदा सांगा. चल बघा, इंग्रजी आणि मराठीचे प्रश्न बघायचे आरोग्य भरतीला आलेले, म्हणजे तुम्हाला माहिती आहे हे विविध परीक्षांनाही तुम्हाला कामाला येणार आहे. जिथे जिथे इंग्लिश आहे, मराठी आहे, Abhyas Katta नावाचं ऍप आहे. चला सुरुवात करतो आहे. पीवाय क्यू अनालिसिस सेशन तुमच्या समोर घेतोय. अठरा नंबरचं हे सेशन आहे. Abhyas Katta ऍपवर आपण हे सगळं बघतोय. खालीलपैकी निश्चितपणे अनेक वचनी शब्द ओळखा असं म्हटलेलं आहे. शाळा, मळा, कळा, गोळा. तो एकवचनी वापरताच येत नाही तो शब्द. कोणता आहे तो? शाळा. बघा बरं का, प्रश्न भारी आहे. शाळा एक एक शाळा म्हणू शकतो आम्ही, यस म्हणू शकतो. एक मळा म्हणू शकतो, यस म्हणू शकतो. एक कळा, एक गोळा, कळा गोळा एक म्हणू शकतो. कळा, कळा ह्या अनेक वचनीच असतात. एक असेल ना तर कळ, कळ असं म्हणणार आम्ही. एक असेल तर कळ असं म्हणणार. निश्चितपणे अनेक वचनी असलेला शब्द या ठिकाणी कळा आहे. बघा, तीन नंबरचा प्रश्न तुमच्या उत्तर तुमच्या समोर आहे. अपूर्ण भविष्यकाळी वाक्य ओळखा म्हटलेलं आहे. आजचं लेक्चर एक म्हणजे लहान असणार आहे. किती प्रश्न आहे लहान म्हणजे आता आपल्याला तीस प्रश्नांचं लेक्चर लहान वाटायला लागलंय, काय हरकत नाही. चला, तीस प्रश्न आपल्या आपल्याकडे आता शिल्लक झालेले आहेत. अपूर्ण भविष्यकाळ आहे. आईने देवपूजा केली असेल, करीत होती, करीत असेल, करीत आहे. अपूर्ण भविष्यकाळी बघा इंटरेस्टिंग आहे. एकतर होती येत नाही, आहे येत नाही, केली असेल, करीत असेल. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला द्यायचं आहे. काय करीत असेल, अपूर्ण भविष्य ना. अकलेचा कांदा म्हणजे काय? प्रश्न बरेचसे, म्हणजे मला तर आजचंही असं वाटतंय यार, हे सगळे वाचलेलेच प्रश्न वाटायला लागले आता, खरं सांगतो मला. कारण मी काय झालंय, ग्रामसेवकचे पेपर वाचतोय, तलाठीचे वाचतोय, वनरक्षकचे पेपरचा अभ्यास चालू आहे, पोलीस भरतीचा चालू आहे. एवढे पेपर झाले ना, असं वाटतं मला की सगळे प्रश्न मी वाचूनच बसलोय. मला सगळं सोपंच वाटायला लागलं. तुमच्यातला आता नवीन मित्र आहे, ते म्हणतील अरे तुम्ही सगळंच कसं सोपं सोपं म्हणतात. अकलेचा कांदा म्हणजे अतिशय मूर्ख माणूस. आणि मला एक गोष्ट कळाली, खूप सारे प्रश्न सरळ सेवेला रिपीट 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 होतात. तुम्ही जर सगळे एक वेगवेगळ्या दहा परीक्षा जर काढल्या ना तुम्ही टॉपच्या दहा परीक्षा म्हणजे तलाठी, ग्रामसेवक, पोलीस, वनरक्षक, कृषी सेवक, इतर वेगवेगळ्या मनपाच्या परीक्षा, दहा परीक्षांचे जर सरळ सेवे सगळे पेपर जर तुम्ही वाचून गेले ना, तुम्हाला सांगतो पन्नास टक्के प्रश्न आहे ना मागचेच रिपीट असतात बघा. मराठीच्या बाबतीत तर पर्याय काही वेगळं काय येणार मराठी आणि इंग्लिशच्या बाबतीत, म्हणजे ज्यांनी मागचे प्रश्न नीट केले का त्याचं कामच झालं म्हणून समजा. हा, भाववाचक नाम कोणतं आहे? शहाणपणा, हुशार, चतुर, गुलाम. भाववाचक नाम कोणतं आहे? चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, शहाणपणा हे भाववाचक नाम आहे. शुक या शब्दाच्या विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. पीक, सारिका, रावा, पोपटीन. शुक म्हणजे काय? शुक म्हणजे पोपट. बघ, पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विरुद्धार्थी शब्द जो विरुद्ध लिंगी म्हटलंय, तो पोपट ती पोपटीन, तो पोपट ती पोपटीन. पुढे जातोय मी. सर्वांनी देवावर प्रेम करावे. आता हे वाविवे जर आलं, याच्यातून काय व्यक्त होत आहे आधी मला ते सांगा. करावे म्हटले म्हणजे काय? पहिला मुद्दा. संकेतार्थी, आज्ञार्थ, स्वार्थ, विद्यार्थ. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वाविवे जिथे आलं का त्याला आम्ही कोणतं वाक्य म्हणतो? वाविवे. बघा काय कोणता अर्थ होतोय ते मला वेगळं सांगायचं, पण वाविवे आलं विद्यार्थ. इच्छा आहे का? कर्तव्य काय म्हणणार तुम्ही याला? संधियुक्त शब्द आहे बही अंग, बाई अंग, बहिरंग, बाई अंग, बहिरंग. बघा बही अंग संधियुक्त शब्द बनवा. तुमच्या समोर सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. बही अधिक अंग बहिरंग असं ते होत आहे. राष्ट्राध्यक्ष या शब्दामध्ये किती व्यंजन आहेत? बघा फोड करायची तुम्हाला. राष्ट्राध्यक्ष कसं फोडणार तुम्ही राष्ट्राध्यक्ष? हा रा आहे ना, रा, याला र अधिक अ, राष्ट्र, श ट र अ, एवढं एवढं पुरता ते हे ट्रावालं. ध्यक्ष मध्ये तर मग ध, त्याच्यानंतर य, त्याच्यानंतर ध्यक्ष, ध्य ध्य इथे अ येईल, अ हे झालं. आणि अध्यक्ष, क्ष मध्ये क, श आणि अ असं येईल. तुम्हाला काय विचारलं? व्यंजन. बघा व्यंजनामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात येतात का रे? सात एक आठ आहे बघा बरं का. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ. राष्ट्राध्यक्षमध्ये किती व्यंजन आहेत? आठ व्यंजन आहेत, लक्षात ठेवा. किती? आठ. पोलिसाने चोर पकडला. किती वेळा आलाय बरं हा प्रश्न? याच्या आधी किती जणांनी वाचलाय हा प्रश्न की पोलिसाने चोर पकडला? हे कोणत्या पुस्तकामधलं ते तुम्हाला माहिती आहे, ते त्यामुळे ते फार अवघड आहे असं मी म्हणणार नाही. पहिलं कर्त्याला प्रत्यय आहे. कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे तो कर्तरी नाहीये. काय पकडला? चोर पकडला. कर्मानुसार बदलणार आहे मित्रांनो. कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. पुढे खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? बघा, चोप देणे, कणिकती म्हणे, कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे, गट्टी गट्टी करणे, आबोला धरणे, आग लावणे, भांडण लावणे. चुकतंय काय? दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर मला उत्तर पाहिजे. बघा, चोप देण्याला आम्ही कणिक तिमणे म्हणतोय का? यस. कानाडोळा करण्याला आम्ही दुर्लक्ष करणं म्हणतोय का? यस. आग लावण्याला आम्ही भांडण लावणं म्हणतोय का? यस.
मित्रांनो, गट्टी करण्याच्या विरुद्धार्थी आबोला धरणे. आबोला कट्टी, गट्टी, गट्टीच्या विरुद्धार्थी कट्टी असतं. गावाकडे माहिती तुम्हाला कट्टी घेतली कधी? कट्टी. खालीलपैकी एकवचनी नाम कोणतं? बघा, एकवचनी दिशा, आज्ञा, सभा, जाऊ. अनेक वचनी तो वापरल्यास नाही गेला पाहिजे शब्द. बघा, दिशा एक असेल अनेक असेल तरी दिशाच म्हणतो आम्ही, म्हणजे अनेक वचनी म्हणजे आज्ञा एक वचनी अनेक वचनी, सभा एक वचनी अनेक वचनी, दोन्हीकडे. एक जाऊ असेल अनेक जावा असतात. कळतंय का? हे दिसायला सोपं आहे बरं, एक वचन अनेक वचन, पण पोरं इथे फसतात, पोरं इथे फसतात, लक्षात ठेवा. ओके, थोडस नीट लक्ष तुम्हाला द्यावं लागेल. हे दिसतले भारी, अरे वचन आणि लिंग लय सोपं आहे भाऊ, दिसत तसं नसतं. हा, चला बरं, तुम्हाला सर्वांना आजच्या मैत्री दिनाच्या शुभेच्छा. तुम्ही त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात माहित नाही, मला एका जणांनी लय भारी कमेंट टाकली, एका विद्यार्थिनीने, मी टाकून दिली ती कम्युनिटीला. ओ शेठ तुम्ही लय भारी म्हटल्यावर कसं तुम्हाला कसं भारी वाटतं ना, ओ शेठ म्हटल्यावर, तसं मला कोणतरी ओ शेठ म्हटल्यावर भारी वाटलं. चला म्हटलं, विद्यार्थ्यांचं एवढं प्रेम आहे, व्हॅलेंटाईन डे आहे. आता काही जण टीका करतात ते तिकडचं परदेशातलं, पण आता काय परदेशातले लोक काय मैत्री करतात, आपण करायचे नसते का? भारतामधल्या लोकांना काय काही हृदय हृदय आहे की नाही? हा, चलो चालू दे. चला, सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा आहे. सगळ्यांनी प्रेमाने राहा, प्रेमाने अं, व्यवहार करा, सगळ्यांबाबत प्रेमाची भावना ठेवा. प्रेम कशावरही करू शकतो बरं का. आमच्याकडे लोचा काय झालाय माहिती का? आमच्याकडे लोचा काय झालाय माहिती का? आम्हाला प्रेमाचा आम्ही वेगळाच अर्थ करतो. आम्हाला प्रेम म्हटलं की काही विशिष्ट बाबीच दिसतात, तसं नाही. प्रेम आपण कोणावरही करू शकतो. एखादा व्यक्ती तुमच्यासाठी जीव पणाला लावतोय का, आपलं त्या व्यक्तीवर सुद्धा प्रेम असतं बरं का. हे विसरू नका तुम्ही, हे विसरू नका, लक्षात ठेवा. बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, पुढे जातोय. ओके, थोडं हे झालंय का रे? वरून वरून कट होतंय का? पल्लवी ताई म्हणतायत वरून कट होतंय. हम्म, आता दिसतोय का सांगा बरं मला. सुरभीला थंडी वाजते, आता दिसतोय का प्रश्न मला सांगा बरं? दिसतोय ना? ओके, बरोबर आहे. अभ्यासावर सुद्धा आपलं प्रेम होतं असलं पाहिजे, आपल्या ध्येयावर आपलं प्रेम असलं पाहिजे, लक्षात ठेवा. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. हा, सुरभीला थंडी वाजते, तुम्ही म्हणाल मग सुरभीला थंडी वाजणारी थंडी आहे, कर्म नाहीची या वाक्यामध्ये, अकर्मक कर्तरी त्याला आपण म्हणतोय. काय म्हणतोय? अकर्मक कर्तरी असं म्हणतोय. कृपण, कृपण म्हणजे काय? कंजूस, कंजूस, उधळ्या, कृपण, काटकसरी. कृपणचा विरुद्धार्थी शब्द आहे उधळ्या. खालीलपैकी उभयवचनी शब्द ओळखा. पोळी, मोळी, झोळी, टोळी, उभयवचनी, वेगवेगळ्या वचनामध्ये येणारा.
बघा, चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एक मोळी अनेक मोळ्या, एक झोळी अनेक झोळ्या, एक टोळी अनेक टोळ्या, एक कोळी अनेक कोळ्या म्हणणार का? नाही. एक असू द्या कोळीच असणार, अनेक असू द्या कोळीच असणार. उभय म्हणजे दोन्ही वचनामध्ये सारखं असणार, त्याला आम्ही उभय वचनी म्हणतो, ते लक्षात ठेवायचं. चरपट पंजरी म्हणजे काय? अर्थाविना पाठांतर, लांबत जाणारं काम, वायफळ बडबड, खरडपट्टी. चरपट पंजरी अलंकारिक शब्दांवर तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत विविध परीक्षांना. आरोग्य भरतीला येत आहेत, पोलीसला येत आहेत, तलाठीला येत आहेत, ग्रामसेवकला येत आहेत. चरपट पंजरी अलंकारिक शब्द, मी त्याच्यावर लेक्चर घेतले ऑलरेडी तुमचे. वायफळ बडबड करणे की अर्थाविना पाठांतर, दोन्हीमध्ये तुमचं कन्फ्युजन होणार आहे. बघा चरपट पंजरी बघा जरा काढा, एक की तीन. चल थोडंसं कन्फ्युज ठेवतो ना तुम्हाला, पोरही थोडी कामाला लागली पाहिजे की नाही, का सगळं मास्तरनीच करायचं आता? हा चलो. घराला समानार्थी नसलेला शब्द, प्रसाद, सदन, गेह, गृह. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. घर म्हणजे काय? घर म्हणजे सदन, घर म्हणजे गेह, घर म्हणजे गृह. प्रसाद नो, प्रसाद नो. मग त्यासाठी कोणता शब्द आहे? ते प्रसाद सारखाच एक थोडासा दिसणारा शब्द तसाच आहे, पण तो वेगळा आहे. डोळ्याचं पारणं फिटणं म्हणजे काय? समाधान होणं, पाहून समाधान होणं, उपवास सोडणं, खुश होणं, डोळ्याचे पारणे फेडणे. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा उत्तर पाहिजे मला. डोळ्याचं पारणं फिटणं म्हणजे आम्हाला कोणाला तरी बघितल्यावर तुम्हाला कसं भारी वाटतं ना, वाटतं का? कोणाला तरी बघितलं बाबा खूप दिवसानंतर आपण एखाद्या याच्यात गेलो आहे, कुठेतरी देवाकडे गेलोय किंवा आई वडिलांना भेटायला गेलो किंवा एखादी व्यक्ती खूप दिवसाची भेटली नाहीये, एखादा आपलं म्हणजे आपण लहानपणी शाळेत जायचो आणि शाळेतला आपला एखादा मित्र मैत्रीण खूप दिवसानंतर भेटलाय, दहा वर्षानंतर, ओके, तर मग तेव्हा ते घडतं. आता तुम्हाला बऱ्याच गोष्टी आठवतील. एक तर आज व्हॅलेंटाईन डे आहे. She is working in an exclusive male dominate domain. बघा, how this sentence can be written by remove removing gerund. बघ जिरंड काढायचं. आता जिरंड काय असतं? पहिली गोष्ट, ज्या क्रियापदाला I N G लावलेला असतो त्याला जिरंड म्हणायचं आपल्या भाषेत. मराठीमध्ये त्याला धातू साधित म्हणतो आम्ही. धातू साधित नाही आम्ही नारा गिरा असं लावतो ते. तर इथे हे is working वाला हे जिरंड आहे, is working हे जिरंड आहे. मग she work in an ex exclusive exclusive she will works in an exclusive, she works in an exclusive. बघा, आणि नाऊन हे none of these are correct. काय म्हणणार तुम्ही? She is working in an exclusive male. Is वर्किंगचं तुम्हाला काढून टाकायचं, ते I N G ला गायब करायचं तुम्हाला. तुम्ही काय करणार?
वर्क इन, इन वर्किंग मधून काय होतं माहिती का? ते चालणार आहे, त्याचा अर्थबोध घ्या, ती ते काम पुढे चालणार आहे, ती करणार आहे, ती वर्किंग करणार आहे. आता पुढे जे आहे ना त्यासाठी तुम्ही विल वापरू शकता. She will works in an exclusive male dominate domain. इथे तुम्ही बी नंबरचं उत्तर देऊ शकता, म्हणजे दिलंच पाहिजे. सिनॉनिम आहे इनॅनिमेट म्हणजे काय? इनॲनिमेट बघा, लाईफलेस, एक्सटिंक्ट, स्टॅग्नंट, लॉस. पहिला मुद्दा, या शब्दाचा अर्थ काय? त्यांना याचा अर्थ कळाला. एखादा निर्जीव म्हणतो बघा, आम्ही एखाद्याला अचेतन असं म्हणतो. बघा बरं का, अचेतन, त्याला आम्ही लाईफलेस म्हणतोय, त्याला आम्ही एक्सटिंक्ट म्हणतोय, त्याला आम्ही स्टॅग्नंट म्हणतोय. लॉस नाही चालत, लॉस या ठिकाणी चालणार नाही, लक्षात तुम्हाला ठेवायचा आहे. पुढे आपण जातोय. Select the correct word from following to fill in the blank of the following sentence. His novels are popular. They are being dash into many languages. हा ही अनेक वेळा आलेला प्रश्न या ठिकाणी आहे. हा इनसाइटेड, ट्रान्सफॉर्म, क्रॅम, ट्रान्सलेटेड. बघा आता एखाद्या याच्यामध्ये भाषांतरित होण्यासाठी काय म्हणतोय म्हणजे ट्रान्सलेटेड इन टू, बस फ्रेजच येते. चुकायला नको रे बाबा कोणाचंच, नाही चालणार हे चुकलेलं नाही चालणार मला, अजिबात नाही चालणार. हा वीस नंबरचा प्रश्न जो चुकला त्याने समजायचं की आपलं अजून अजून आपण पाण्यात आहोत. आणि मग आपल्याला पाण्यातून वर यायचं असेल, पोहायला शिकायचं असेल तर आपल्यासाठी Abhyas Katta नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे, जो महाराष्ट्रामध्ये सगळ्यात भारी आहे, सगळ्यात स्वस्त आहे. स्वस्त म्हणजे काय रे? स्वस्त म्हणजे काय रे भाऊ? दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये महिनाभर पाहू, लाईव्ह पाहू, रेकॉर्डेड पाहू, पीडीएफ पाहू, सगळं पाहू. Abhyas Katta ॲप आहे, आरोग्यसेवक आरोग्यसेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे, टेक्निकल आहे, नॉन टेक्निकल आहे, छप्पर फाडके मटेरियल आहे. तुम्हाला कोणी देणार नाही महाराष्ट्रभर एवढ्या कमी शुल्कात, एवढं सगळं, एवढ्या क्वालिटीचं, एवढं अपडेटेड. डेली तीन ते चार लेक्चर्स त्याच्यामध्ये ऍड होत आहेत. महाराष्ट्रात असा ऍप नाही रे बाबा दुसरा, सरळ सेवेसाठी तरी नाही आहे. आपण काही गप्पा मारत नाहीये. सांगायचं मला की हे ऍप आहे ना, हे दररोज एवढं लाईव्ह येतं, चार चार लाईव्ह येतं आणि दोन तीन रेकॉर्डेड सेशन टाकतंय. दोन हजाराच्या आसपास त्याच्यामध्ये आपल्या जवळपास आता तुमची कामाची व्हिडिओज होत आलेले आहे. Abhyas Katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करायचंय आणि आपलं काम सुरू करायचं. The boy was looking dash dash the hoarding which was just dash dash his school building. बघा एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. काय म्हणणार तुम्ही? The boy was looking dash dash, looking to the hoarding, looking to the hoarding which was just dash dash just over the over his school building. बस यायला पाहिजे, ऑप्शन बघितल्याबरोबर कळायला पाहिजे. Name conjunction from the sentence. Conjunction ओळखायचे बघा, जोडणार आहे का. Ganesh does not care whether his wife goes out of home. जोडणार काय आहे? कंजंक्शन म्हटलेलं आहे तुम्हाला.
कंजंक्शन म्हटलेलं आहे. बावीस नंबरचा प्रश्न, याच्यामध्ये जोडणार काय? वेदर जोडताय. I can not play, I can pick up shuttlecock. प्रश्न भारी. I can not play, I can pick up shuttlecock. Begin the sentence with though. Though जरी, जरी मी खेळू शकत नसलो ना तरी मी ते पिकअप करू शकतो शटलकॉक. असं जरीवाला जर वापरायचं तर करणार काय? तेवीस नंबरचा प्रश्न आहे. Though I can play, though I can, बघा आता जरी जेव्हा येईल का तेव्हा काय होणार, त्याचा वाक्याचा अर्थ दुसरा राहिला पाहिजे. I can not play, I can pick up shuttlecock. Though I can play, I can तर येऊ शकत नाही, पहिला मुद्दा तो कट करा. Though I can not play, I can pick up shuttlecock. बघ, though I can not play, जरी मी, बस संपलं. I if इथे दो वापरा, बस संपला विषय. पुढे काहीच बदलवू नका, काहीच बदलवायचं नाही दोच्या वाक्यामध्ये, काहीच बदलवायचं नाहीये. Nothing else travels so fast as light. So as काय म्हणतो आम्ही याला? सो ॲज म्हणतोय. Make comparative and choose correct answer. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. लाईट कम्पॅरेटिव्ह करायचं आहे. Light is traveller, light travels faster than, light is a faster traveller than. आणि इथे काय नथिंग आहे, मग नथिंगचा एनिथिंग होणार की नथिंग होणार किंवा अदर थिंग होणार, बस तिथे येतं उत्तर. काही ठोकताळे, काही ठोकताळे, नथिंगचं एनी एनिथिंग आलं पाहिजे, बस संपला विषय. इथेच विषय क्लोज झाला. आणि इथे फास्टर दॅन आला पाहिजे. ट्रॅव्हलर कशाला होईल रे, फास्टचा कर ना, ट्रॅव्हलचा कशाला ट्रॅव्हलर करायचा आहे. गोळ केला ना तुमचा, गेम केला ना तुमचा, गेम नाही झाला पाहिजे, गेम नाही झाला पाहिजे. पुढे आपण जातोय. पिकअप करेक्ट सेंटेन्स, बघा पिकअप करेक्ट सेंटेन्स मित्रांनो. When the meeting been start, बघा been start, when meeting would start, when the meeting will starting, when the meeting will start. प्रश्न भारी. Pick up correct sentence. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हणणार? When the meeting will start, बघा will start, साधं सिंपल वाक्य आहे, म्हणजे भूतकाळातलं. Select the correct preposition to fill in the blank of following sentence. The examination will begin dash dash Tuesday at on the from. एखादा वार आहे त्याच्या पूर्वी आम्ही काय वापरतो? चला उत्तर द्या. सहा आठ वाजता आपण पोलीस भरतीचा जुना पेपर घेणार आहे दोन हजार तेवीसचा, जुना म्हणजे लय जुना नाही. आणि साडेनऊ वाजता आपण ग्रामसेवकचं तांत्रिकचं लेक्चर घेणार आहे. ओके, त्याच्यानंतर उद्या सकाळी साडेआठ वाजता आपण कशाच घेणार आहे? जी के काहीतरी आहे, मराठी काहीतरी आहे, त्याचं उद्या सकाळी साडेआठला पुढच्या तीन लेक्चरचा अपडेट देतोय. Abhyas Katta ॲपच्या होम पेजला तुम्हाला ते लाईव्ह बघता येईल. <clears throat> सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, काय म्हणतो? On on Tuesday rewrite the sentence by using proper conjunction. Mohan was young, he went to Africa. Proper conjunction ओळखायचं आहे. बट, when, the, hardly. पहिला मुद्दा कुठून सुरुवातच होऊ शकत नाही. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, बटने सुरुवातच नाही होऊ शकत. The Mohan was young, he went, अरे कंजंक्शन ओळखायचं आहे, याच्यात कंजंक्शनच नाही, संपलं ना. Hardly Mohan was young when he went Africa, when Mohan was young he went. सरळ आहे, सोपं आहे, सोप्याला सोपं ठेवायला शिका, किचकट करू नका रे भाऊ. हा, सोपं सोपं असं मस्त. हा, काही जण ना जटिल बनवतात सोप्या गोष्टींना, कुठेही असू द्या, इकडे असू द्या, तिकडे असू द्या, कुठेही असू द्या, थोडस शांतीत क्रांती करायला शिका. चल, जेवढं आहे ना तेवढंच, उगाच जास्त ऍडव्हान्स डोकं नका लावू कुठे. We had been playing in the park, correct tense तुम्हाला ओळखायचा आहे. बघ, हॅड बीन प्लेइंग, मित्रांनो हॅड आला म्हणजे काय आला? हॅड आला म्हणजे प्रेझेंट गेला, प्रेझेंट नाहीये. I N G आला म्हणजे कंटिन्युअस आलाच पाहिजे, इथे परफेक्ट आहे. मग पास्ट परफेक्ट, परफेक्ट साठी बीन आलाय, संपलं ना तुमचं आमचं जमलं ना. ओ सेठ जमवतात की नाही सेठ मंडळी? मोईन शेख, अनिकेत, वंदना, सुनील, आकाश, प्रतीक्षा, पल्लवी, अनु, मुकुंद, अजय, जानवी, आरती, सगळे सेठ. असं नाही बरं का फक्त माणसांना शेठ म्हणायचं, महिला मंडळी शेठ आहे आजकाल, काही कोणी कमी नाही, सगळे एक बढिया. एक आहे. चला, तुम्ही एवढे कंटिन्यू या ठिकाणी अभ्यास करताय, तुम्हाला माझा सलाम आहे, तुम्ही जिंकणार आहे, तुम्ही जिंकणार आहे. माझा शब्द लक्षात ठेवायचा, डोक्यात ठेवायचा. कधी निराशा आली तर बस एक मंत्र लक्षात ठेवायचं की मी जिंकणार आहे, मी लढणार आहे. अरे लाईफ असते, लढणं हेच लाईफ आहे. एखादा मोठा झालाय राष्ट्रपती, मग आता तोच तो सक्सेस असं नाही भाऊ. आपण जिंक लढतोय ना, आपण यशस्वी आहे. जे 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 ज्यांनी ज्यांनी लढणं सोडले नाही का ते सगळे यशस्वी आहे. तुम्हाला नाही सर तो करोडपती आहे, त्याच्याकडे मस्त थार गाडी आहे, माझ्याकडे काहीच नाही. तू त्याच्यापेक्षा मोठा आहे. तू तू दररोज काहीतरी नवीन शिकतोय का? त्या करोडपतीवाले एखाद्याकडे तुम्हाला बंगला आहे सर, त्याचा दोन कोटीचा, माझं कसं दोन लाखाचं घर आहे फक्त गरीब. अरे तू जर पुढच्या दिशेने चाललाय ना आणि तू झोपागाडा झाला बंगल्यामध्ये, त्याच्यापेक्षा तू लय भारी आहे. हे ज्याला कळालं ना बाबा, तो नाही जीवनात कधी निराश होणार. मी या मताचा माणूस आहे. कारण मी पैसा गिसा सगळं पाहून बसलोय, काही नसतं पैशामध्ये, काही नसतं प्रॉपर्टीचं, काही नसतं लय मोठ्या पदातही काही नसतं. तुम्ही दररोज स्वतःमध्ये किती सुधारणा करतायत, दररोज स्वतःला तुमचे विचार किती चांगले प्रगल्भ बनवतायत, दररोज स्वतःवर किती मेहनत घेतायत, हे खरं सक्सेस आहे. माझी यशाची व्याख्या ही, माझी यशाची व्याख्या आहे की दररोज संघर्ष करत राहणे, कालच्यापेक्षा आज मला स्वतःला बेस्ट बनवत राहणे, योग्य दिशेने पुढे जात राहणं, हे यश आहे. फायनल तुमच्या हातामध्ये किताब भेटतोय, तुम्हाला ट्रॉफी भेटते, ते नंतर तुमच्यासाठी काय असेल ते. माझी यशाची व्याख्या वेगळी, त्यांना पटते त्यांच्यासाठी ही व्याख्या. ओके, आगे बढ़ते हैं.
Name the correct clause bracket in the given sentence. He is much obliged to you. He is much obliged to you. Much. Noun clause, coordinate clause, positive adverb clause, adverb clause of, uh, of uh, reason. He is much obliged to you. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे, उत्तर द्यायचं आहे. पटपट पटपट उत्तर देत राहायचे आहेत. चलो, काय म्हणतायत? गोरखनाथला का कॉंग्रॅच्युलेशन करतायत? काय झालं गोरखनाथचं? ओके, संभाजीनगर महापालिका फायरमन पदी निवड झाली, दोन इयर पासून तुमचे लेक्चर बघतो आहे, खूप फायदा झाला. गोरखनाथ जाधव भाऊ, आपलं स्वागत आहे, आपलं अगदी मनापासून अभिनंदन आहे. नक्कीच तुमच्या यशाला मिळा, तुमच्या मेहनतीला मिळालेलं ते फळ आहे आणि अजून पुढे लढत राहा. चलो आगे बढ़ते. असं काहीतरी ऐकलं ना मला भारी वाटतं रे. कसं शेवटी अरे लहान लहान गोष्टी तुम्हाला खूप मोटिवेट करत असतात. काय पॉझिटिव्ह ऍडवर्ब क्लॉज याला आपण म्हणतोय. Much select grammatically grammatically correct sentence. बघा, Karachi is Sindh seaport, Karachi is the seaport of Sindh, the seaport of Sindh is Karachi, the Karachi is Sindh seaport. मला लेक्चर घेतलेलं का वाटतं यार, मी याच्या आधी काही रेकॉर्ड केलं होतं काय कुठे काय कळा ना मला. लय प्रश्न याच्यात मला असं वाटतं की मी शिकवले शिकवले शिकवले, तुमच्यातलं कोणाला वाटतंय का? पण मी चेक केलं, कारण की आपलं जे आता अठरा नंबरचं सेशन आहे हे कुठे मी घेतलेलं नाही, टाकलेलं नाही कुठे लेक्चर. मला काय वाटतंय पुन्हा पुन्हा कळा ना झालं मला. चला, तुमच्यातलं कोणाला वाटत असेल तर मला सांगा. Karachi is the seaport of Sindh, the seaport. Which is collective noun out of following? Collective म्हटलंय, कलेक्टिव्ह म्हटलंय बघा, कलेक्टिव्ह नाही बघा. टाउन, क्राऊड, ट्री, welcome, याच्यात एकच आहे क्राऊड, कलेक्टिव्ह. बघा, correct use of pronoun use. बघा, who are you talking about, what are you talking about, whom are you talking about, how are you talking about. Pronoun कोणतं योग्य प्रोनाऊन, करेक्ट प्रोनाऊन तुम्हाला सांगायचंय. बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. चला चला, झालं जरी असेल कुठेतरी ना रिव्हिजन होतं. इंग्लिश आहे काय आपले, एकदा एकदा शिकल्यावर डोक्यात डोक्यात बसत नसतं. हम्म मित्रांनो, whom are you talking about, तू कोणाबद्दल बोलतोय? हुम हुम कोणाबद्दल? मित्रांनो, Abhyas Katta नावाचा ऍप आहे, तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच तुमच्या समोर आहे. आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे. आता इथे आपण पुरवठा निरीक्षकची नवीन बॅच टाकली तुमच्यासाठी. पोलीस भरतीची खाकी बॅच आहे, तलाठीची संपूर्ण बॅच तुमच्या समोर आहे. महा टीईटी आहे, सरळ सेवा भरतीची बॅच तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे हे सगळं, शिकत राहायचं आपल्याला, पुढे जात राहायचंय. आठ वाजता आपण पुन्हा भेटूया. थांबतोय, धन्यवाद.